आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जम्मू काश्मीर पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध उल्हासनगरमध्ये सर्वपक्षीय आंदोलन. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या आतंकवादी हल्ल्यात बऱ्याच निष्पाप जीवांचा बळी गेल्यानं देशात संतापाची लाट उसळली असून जागोजागी निषेध आंदोलन सुरू आहे. आज उल्हासनगरमध्ये सुद्धा सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन शिवाजी पार्क चौक इथं आंदोलन करून आतंकवाद व पाकिस्तानचा निषेध केला आहे. जम्मू काश्मीर इथं परवा विविध राज्यातून पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर आतंकवाद्यांनी बेछूट गोळीबार करून निष्पापांचा बळी घेतला. या हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्यानं देशात संतापाची लाट उसळली आहे. उल्हासनगर शहरात सर्वपक्षीय नेत्यांनी एकवटून या घटनेचा निषेध केला. आज कॅम्प तीन मधील शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शिंदे गट सोडून उल्हासनगर शहरामध्ये सर्वपक्षीय निषेध आंदोलन करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत उल्हासनगर तीन येथील शिवाजी महाराज चौक इथं निषेध करण्यात आला. या आंदोलनात भाजपचे आमदार कुमार आयलानी, जमनू पुरस्वानी, शिवसेने उबाठा कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, पीआरपीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद टाले, काँग्रेसचे शहराध्यक्ष रोहित साळवे, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सचिन कदम, जिल्हा अध्यक्ष बंडू देशमुख, शहर अध्यक्ष संजय घुगे, मनसे युनियनचे जिल्हा व जिल्हा संघटक दिलीप थोरात, शहर संघटक मैनुद्दीन शेख, आरपीआय आठवलेचे शहर महासचिव पंडित निकम, कमलाकर सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे प्रवक्ते शिवाजी रगडे, दिलीप मिश्रा, राधाचरण करोतिया इत्यादी सहभागी झाले होते.
जो पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्या अतिरेक्यांनी निष्पाप भारतीयांवर हल्ला केला, भ्याड हल्ला, आम्ही सर्व पक्ष उल्हासनगर याचा तीव्र शब्दात निषेध करतो. वारंवार या देशामध्ये अशा प्रकारच्या घटना होत आहेत. देशांतर्गत सुरक्षा ही टांगणीला गेलेली आहे, टांगली गेलेली आहे. प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे भ्याड हल्ले होतात, निष्पाप नागरिक बळी पडतात आणि मग आम्ही निषेध आणि निदर्शने करतोय. हे अतिरेकी येणारच नाही अशा प्रकारचा बंदोबस्त, चोख बंदोबस्त भारत सरकारने करायला पाहिजे, तो केला पाहिजे. कारण आतापर्यंत फक्त त्या त्या काश काश्मीरमध्येच अशांतता प पसरली जाते. मी अतिरेकी कुठला धर्म जात बघत नाहीत, पण या ठिकाणी मुद्दामहून या देशामध्ये दंगे भडकवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी पुलवामा किंवा प्रत्येक ठिकाणी काश्मीर होण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी मणिपूर होण्यासाठी अशा प्रकारची परिस्थिती पाकिस्तान निर्माण केलं करत आहे मुद्दामहून. देशांतर्गत असलेली सुरक्षितता आणि शांतता डिस्टर्ब करण्याचं काम पाकिस्तान करत आहे. मी त्याचा जाहीर निषेध करतो.
आणि अशा प्रकारचा परत हल्ला होणार नाही असा चोख बंदोबस्त भारत सरकारने केला पाहिजे. आणि कुठलाही अतिरेकी अतिरेकी आहे का भारतीय परदेशी नागरिक या देशामध्ये घुसता कामा नये अशा प्रकारची यंत्रणा त्यांनी उभी करावी अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा या हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.
जो भ्याड हल्ला करण्यात आला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि असे भ्याड हल्ले जर होत असतील तर त्याचा निषेध करायला आणि त्याचा प्रतिकार करायला आम्ही सर्व सक्षम आहोत. आज उल्हासनगर शहरातील सर्व पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला आहे आणि देशासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत. बाकीच्या गोष्टी नंतर असतील. या भ्याड हल्ल्याच्या मागे जो कोणी असेल त्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि सरकारने ते केलं पाहिजे, याच्यासाठी हीच आमची मागणी असेल.
काश्मीरच्या पहलगाम शहरामध्ये जे आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे त्या हल्ल्यामध्ये संपूर्ण भारतातले जवळपास हजार एक लोक अटकलेत. त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही उल्हासनगरमध्ये सर्वपक्षीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मी भ्याड हल्ल्याचा जाहीर पीपल्स रिव्होल्युशन पक्षातर्फे जाहीर निषेध करतो आणि त्याला चोख उत्तर या भारत सरकारने द्यावं आणि पाकिस्तान हा देश आतंकवादी असून तो देश नेस्तनाबूत झाला पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.